या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर, नाना परीची रचना रचली अपार तये स्थाळी नांदे स्वामी शंकर. जयदेव जयदेव जय शिव मार्तंड स्वामी मार्तंड, हरी मर्दन मल्हार तुझी प्रचंडा. आज श्री कुलस्वामी खंडेराय तीर्थक्षेत्र वडज या ठिकाणी चंपाषष्ठी उत्सवानिमित्त हजारो भाविकांनी दर्शन घेऊन कुलस्वामी खंडेरायाचा तळीभंडार केलाय. यावेळी देवस्थानकडून भाविकांना भरपूर अशा सुविधा पुरवण्यात आल्या. सकाळी सहा वाजता श्रींची महाआरती, त्याचप्रमाणे दहा ते अकरा यामध्ये चंपाषष्ठीचा होम हवन होऊन बंदिवान भाविकांसाठी प्रसाद वाटप करण्यात आलाय. चंपाषष्ठीच्या दिवशी वडज येथे खंडोबाचा उत्सव असतो. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबानं लोकांना संकटमुक्त केलं, म्हणून चंपाषष्ठी हा उत्सव साजरा केला जातो, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय शेठ चव्हाण, त्याचप्रमाणे विश्वस्त विवेक शेठ चव्हाण यांनी दिली आहे.
इथं कोण जातं?
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.